यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड तालुक्यातील धानकी बाजारपेठ ऑनलाईन जुगार अड्ड्यासाठी कुप्रसिद्ध आहे. या ऑनलाईन जुगार अड्ड्यातून दररोज लाखो रुपयांची उलाढाल होते. पोलिसांनी आता अशा अड्ड्यांविरोधात मोहीम उघडली आहे.
उमरखेड तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या ढाणकी येथे भिंगरी ऑनलाईन जुगार अड्ड्यावर दिवसाला लाखो रुपयांची अवैध उलाढाल होत आहे. एका इसमानं राजकीय आश्रयानं पोलिसांच्या नाकावर टिचून भिंगरी जुगार अड्डा थाटलाय. हा परिसर मराठवाड्याला लागून असल्यामुळं किनवट, हिमायतनगर येथील जुगाऱ्यांची मोठी वर्दळ ढाणकी शहरात दिसून येते. आगामी सण उत्सव काळात भिंगरी जुगारामुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे. स्थानिक पोलीस अर्थपूर्ण संबंधातून याकडे दुर्लक्ष करत असल्यानं स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. याची गंभीर दखल घेत पोलिसांनी याविरोधात कारवाईचं आश्वासन दिलंय.
ढाणकी शहरमध्ये जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्या रिलेटेड ऑलरेडी ढाणकी पोलीस स्टेशनने कारवाई केलेला आहे आणि ते बंद पण करण्यात आलेलं आहे. आणि अशा अ, अवैध धंदा कुठेतरी चालू असेल, नक्की पोलीस प्रशासन सिरियसली घेऊन कारवाई करणार आहे.